नमस्कार, Hello Wardha या यूट्यूब चॅनलतर्फे मी अतुल काळे बोलत आहे. वर्धा शहरामध्ये सेवाग्राम येथे चरखागृह या भवनामध्ये IKS ज्ञान महोत्सव हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि इथे वर्धा जिल्ह्यातील सर्व शाळेचे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे.
कृपया कॉपरेट करा. टेबलच्या दोन्ही आजूबाजूला आपल्याला जर जागा मिळत असेल तर चेअर्स उपलब्ध आहेत, तर टेबलच्या दोन्ही साईडनी पटकन जागा घेऊन आपला आपला मॉडेल लावा. टेबल येत आहेत. ॲग्रिकल्चर और आयुर्वेद आउटसाइड, ॲग्रिकल्चर और आयुर्वेदा आउटसाइड कॉरिडॉर. उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना सूचना की त्यांना पण जागा मिळेल, कृपया घाई करू नका. आधीच्या विद्यार्थ्यांना किंवा आम्ही कालपासनं 2-3 दिवसापासनं लवकर येऊन आपली जागा घ्या याकरिता आम्ही सूचना.
ज्या ठिकाणी दोन किंवा तीन पेक्षा जास्त विद्यार्थी एका मॉडेलजवळ आहेत, कृपया त्यांना विनंती आहे की आपल्या मॉडेलजवळ आपले जे दोन विद्यार्थी आहेत त्यांना ठेवावं आणि इतर विद्यार्थ्यांना इथे ओपन स्पेसमध्ये आपण.
आजचा कार्यक्रम आहे. आपणा सर्वांचं पुनश्च एकदा IKS ज्ञान फाउंडेशन the world record इव्हेंटमध्ये मी पल्लवी मनापासून स्वागत करते. सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थीगणांचे मनापासून स्वागत. दिलेल्या वेळेप्रमाणे आपण वेळेत आला आहात आणि आपण आपले प्रोजेक्ट योजनाला आपल्या सगळ्यांचा मिळालेला जो भरभरून पाठिंबा आहे, मिळालेला भरभरून प्रतिसाद आहे, त्यामुळेच जास्ती संख्येमध्ये आले ही आनंदाची. अतिरिक्त टेबल्सची अरेंजमेंट करण्याकरता थोडासा अवधी हवा आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि मुख्याध्यापक ज्यांचे प्रोजेक्ट सेट झालेले आहे त्यांनी कृपया या ठिकाणी जे चेअर्स आहे, आवाज येतो शेवटपर्यंत. गेटमध्ये जे लोक आहेत हात उंचावून जर, thank you so much. या उपक्रमाची सुरुवात खूप आधीच झाली आहे. हॅलो, आपण सर्व विद्यार्थी, पालक गेल्या 2-3 आठवड्यांपासून या प्रोजेक्टच्या कामाला लागले आहात.
गेटजवळ आणखी चेअर्स उपलब्ध आहेत, त्यांनी चेअर्स घ्याव्या.
World record event. We are very happy to see this beautiful, amazing response from you all. Once again, very all the best. Present very well. You have wish you the well.
का बनवलं गे हे? अरे वा, छान बनवले खेळणे. कोणत्या क्लासमध्ये आहे तू? फिफ्थमध्ये. नाव काय तुझं?
यशस्वी अमोल भोयर. यशस्वी अमोल भोयर.
कोणत्या गावावरून आली?
वर्धा.
हा, वर्धा. शाळेचं नाव काय?
हिम्मत सिंग. हिम्मत सिंग.
सुशील हिम्मत सिंग का?
चार्ट्स जे लावायचे आहेत तर ते टेबलच्या समोरच्या उभ्या भागाला लावायचे आहेत, है ना? टेबलची हा, जेवढे चार्ट्स आहेत नंतर चार्ट्स आहेत ते असे उभे दिसले पाहिजे प्रत्येकाचे खालच्या भागात. फक्त टेबलवर मॉडेल्स राहतील, टेबलवर फक्त मॉडेल्स राहतील. ज्यांचे चार्ट्स आणि मॉडेल आहेत तर त्यांच्या मॉडेल सोबत चार्ट जे चार्ट्स, फक्त चार्ट्स ज्यांचे आहेत अरेंज करायचे आहेत. कृपया काही लोकांनी फक्त चार्ट्स टेबलवरतीच ठेवले आहेत तर वरती ठेवू नका. It should chair occupied. दुखापत न होणारे आर्टिकल्स तुम्ही पद्धतशीर सांभाळून ठेवा.
Hello, hello, hello.
सर्व उशिरा आलेले लागत असल्या कारणाने आम्ही आता ते लगेच मागवत आहोत. ते आता येऊ, कृपया थोडं सेटल राहावं. तर लगेच टेबल्स तुम्हाला हॉलच्या मध्यभागी आता मिळणार आहे आणि तिथे तुम्हाला अरेंज करायचं आहे. Hello, so here Google boy arrive.
Give him a big hand of applause. बिना डिस्टर्बन्स होईल आणि झालेला आहात. या सोहळ्यात वर्धा जिल्ह्यातील झालेले आहेत. भारतीय ज्ञानपरंपरा हा उपक्रम आहे. आपली उपस्थिती या ऐतिहासिक क्षणामध्ये झालेली ही सगळ्यांची मौल्यवान अशी आहे.
एक सूचना, वेदिक.
प्राप्त झाली आहे. त्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून मी पल्लवी अनेकविध सुंदर असे उपक्रम वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर सादर केलेले आहेत. विद्यार्थ्यांची, पालकांची, शिक्षकांची आणि शाळेच्या मुख्याध्यापकांची जी मेहनत आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसलेलीच आहे. सूरज बोदिले आणि पल्लवी पातोडकर बोदिले या दोघांनी एकत्र येऊन एक सेल अकॅडमीची एक वर्षांपासून अनेकविध उत्तम निर्मितीचं कारण घडले आणि आजचा दिवस या ठिकाणी सर्वार्थाने निर्माण होतोय त्या दोघांच्या आणि त्यांना सार्थ साथ मिळालेले सर्व संयुक्त जज वर्धा सर्व ज्ञानाची दखल घेण्याकरता आज या ठिकाणी मान्यवर मंडळी त्यांचा वेळातला वेळ काढून तुमचं अप्रिसिएशन, तुमचं कौतुक आणि तुम्हाला शाबासकी देण्याकरिता या ठिकाणी आले. त्यामुळे त्यांचं येणं आपणही साजरा केलं पाहिजे. टाळ्यांच्या गजरातून एकदा जोरदार टाळ्यांचा गजर प्रत्येक हाताचा होऊ द्या. इतकी मोठ्या संख्येने लोक इथे आहेत आणि टाळ्या वाजवण्यामध्ये कंजूसी करतायत. टाळ्या कमी पडल्यात आणि मला दिसत आहेत. खरं तर इतक्या वर्षांच्या निवेदनाच्या अनुभवातून आम्हाला टाळ्या न वाजवणारे लोक लगेच दिसतात. त्यामुळे अजून एक संधी आहे की ते न वाजवणाऱ्यांमध्ये आपलं नाव येण्यापेक्षा टाळ्या वाजवणाऱ्यांमध्ये येऊ द्या. जोरदार टाळ्यांचा गजर या the world record.
नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने आणि त्याचबरोबर ज्या चरखागृहामध्ये आपण सर्वजण आहोत, विनोबांच्या या भूमीला आपण मनापासून वंदन करत आहोत. कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आपल्या सगळ्यांना जीवनात थोडाफार संघर्ष करावा लागतो. आता तुम्ही विद्यार्थी ज्या दशेमध्ये आहात, तुमच्यासाठी संघर्ष हा अजून ओळखीला यायचा आहे मंडळी. मात्र या संघर्षाची तयारी कशी व्हावी, तर ती या वयामध्येच. आलेली सर्व परिस्थिती आपण कशा पद्धतीने स्वीकार इतक्या मोठ्या या इव्हेंटमध्ये आणि उदंड आणि प्राप्त करून दिलेली आहे. तर आपल्या आहेत की नाही आणि साऊंडवाले दादा आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत की नाही? All are ready? सगळे इकडे बघा. All the participants are requested, everyone. संचालक IKS Centre Vedic Science and Research Nagpur यांचंही इथे आगमन झालेलं आहे. 1 2 3, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्माननीय श्रेयसजी कुरेकर साहेब यांचंही स्वागत करूया. आचार्य श्रेयसजी कुरेकर, संचालक IKS Indian Knowledge System Centre Vedic Science and Research Nagpur यांचंही आगमन झालेलं आहे. माझी विनंती आहे, पुढच्या काही खुर्च्या आणि कोच आपण सन्माननीय अतिथी ज्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याकरिता, त्यांच्यासाठी आपण राखीव ठेवल्या आहेत, तर कृपया आपण त्या अन्यत्र अनेक खुर्च्या आहेत त्यावर आपण आसनस्थ व्हावं ही विनंती. नागपूरहून आलेल्या सौ शेफाली गुप्ता मॅडम यांचंही या ठिकाणी या सभागृहामध्ये आगमन झाले. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सौ शेफ वेळात सर्व मान्यवर मंडळींचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि आपण या the world record इव्हेंटच्या उद्घाटनाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना आपल्या मॉडेल्सना प्रेझेंट करण्यासाठी योग्य अशी जागा निश्चित मिळणार आहे. त्यामुळे स्टेजजवळ येऊन खुर्च्या आणि टेबल्सची आयोजक तुम्हाला सगळ्यांना तुमची जागा, कारण पेलण्यासारखं आहे आणि ते त्यांनी पेललेलं आहे अर्थातच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने. आणि हा ऐतिहासिक नाविन्यपूर्ण दिवस आपल्या सगळ्यांसाठी आपला स्वतःचा आहे असं समजून आपण या सर्व सोयींचा आनंद घ्यावा. जास्त जागा घेऊ नये, आपल्याला जितकी गरजेची आहे तितकंच त्या जागेमध्ये आपण आपलं मॉडेल प्रेझेंट करावं. कारण या ठिकाणी जी ज्युरी मेंबर्स आहेत ते हे सुद्धा बघणार आहे की तुम्ही किती जागा घेतली आणि किती लोक एकाच मॉडेलला प्रेझेंट करत आहेत. एका मॉडेलला almost one person is sufficient. त्यामुळे अन्य जी काही गर्दी असेल, तुम्ही सगळ्यांची मॉडेल्स बघतोय, तुमच्यापर्यंत येतोय, तर त्याला फोटोसाठी कृपया आत्ताच ओढू नका, तो सगळ्यांना वेळ देईल. तुमच्यासारखाच एक निरागस बाळ आहे, मात्र त्याच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी गुगल बॉय हसवा या समारोहाला आपण आज पुढे नेत आहोत.
अपना नाम बताओ.
आनंदाचा दिवस आहे खरं तर. ही संकल्पना सुरू होणे आणि आजचा दिवस उगवणे यापर्यंतचा जो कालावधी होता तो आमच्या सगळ्यांसाठी टू मच ऑफ एन्झायटी होता आणि अर्थातच आत्ता जेव्हा तो पूर्ण होत आहे तेव्हा सुद्धा आम्हाला आनंदाचं भरतं आलंय.
हॅलो,
येस,
तुम्हाला ऐकण्याकरता, भेटण्याकरिता जे लोक आले त्यांच्यासाठी बसायसाठी चेअर्स उरणार नाहीत, तर कृपया.
आहोत. अगदी थोड्याच वेळात या उद्घाटन समारोहाला या ठिकाणी.